नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की प्रभू श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम असे का म्हणतात. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. राम राम हे राजा दशरथ आणि त्यांची पत्नी कौशल्या यांचे ज्येष्ठ पुत्र होते आणि तसेच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असे संबोधले जाते. हे लक्षात घेण्यासारखे आहे की मर्यादा म्हणजे मर्यादा आणि पुरुषोत्तम म्हणजे सर्वात महान, पुरुषांमध्ये श्रेष्ठ. भगवान राम सर्व तामसिक गुणांमध्ये गुणांपेक्षा श्रेष्ठ आहेत आणि ते पुरुषोत्तम आहेत, म्हणजेच ते श्रेष्ठ किंवा पुरुषोत्तम पुरुषांपेक्षा श्रेष्ठ आहेत. प्रचलित संस्कृती, परिस्थिती आणि त्यांचे शब्द पाळण्यानुसार परमेश्वराचे वागणे हे अमर परमेश्वराला नश्वर प्राण्यांपासून वेगळे करते. त्यांनी संपूर्ण आयुष्यात परमेश्वराने आत्मजागरूकतेच्या बाबतीत अतुलनीय श शौर्य आणि परिपक्वता प्रदर्शित केली. उदाहरणार्थ, जेव्हा राजा जेव्हा राजा दशरथाने त्यांना वनवासात जाण्याचे आदेश दिले तेव्हा भगवंतांनी कोणताच संकोच न करता आज्ञा स्वीकारली आणि लगेच पुढे निघाले. रामराया त्यांच्या वडिलांच्या आदेशाचा निषेध करून असे म्हणू शकत म्हणू शकत असते की मी का जाऊ, मी सर्वात मोठा आहे, मी आयुष्यात काहीही चूक केलेली नाही, हे लोक मला त्यांच्या जीवापेक्षा जास्त प्रेम करतात. राजाला दुर्लक्ष करण्याऐवजी भगवंतांनी नम्रपणे आज्ञा स्वीकारली. त्यांनी कोणताही नियम मोडला नाही. जरी भगवंतांना माहीत होते की राजाची प्रजा त्यांना गमावल्यावर आपला जीव गमावेल, तरी तो एकही शब्द वाया न एकही दिवस वाया न घालवता जगण्याची तयारी करत होते. तसेच कुटुंबातील सदस्यांचा निरोप देताना प्रभू श्रीरामाने अपराधीची अपराधी भावना मनात भरलेल्या आपल्या वडिलांना नमस्कार केला आणि त्यांचा आशीर्वाद मागितला. राजाने आपल्या मंत्र्याला रामा रामांच्या सेवेसाठी जंगलात असलेले घोडेस्वार, हत्ती, घोड्यांची व्यवस्था करण्यास सांगितले होते. तथापि भगवंतांनी त्यांना स्वीकारण्यास नकार दिला. कैकेयीने मध्यस्थी केली, जर हे सर्व रामाला दिले तर माझ्या भरतासाठी काय उरले आहे? कैकेयीनेच राजाला प्रभू श्रीरामांना वनवास करण्यास आणि भरताला अयोध्येचा पुढचा राजा म्हणून राज्याभिषेक राज्याभिषेक करण्यास भाग पाडले होते. मालकीण भावनेने भरलेले तिचे शब्द प्रभू श्रीरामांना रागवले नाही आणि त्यांनीही तिच्या आशीर्वादासाठी तिला नमस्कार केला. तसेच वनवासात शूर्पणखा म्हणजेच रावणाची बहीण हिने रामाला मोहात पाडण्याचा प्रयत्न केला होता आणि तिला त्यांच्याशी लग्न करण्या करण्यास सांगितले. तर भगवंतांनी हसऱ्या चेहऱ्याने माफी मागितली आणि तिची आपल्या पत्नीशी ओळख करून दिली. शूर्पणखा प्रभू श्रीरामांना पटवून देण्यात अयशस्वी झाली, कारण भगवंतांनी पूर्ण शौर्य राखले. तसेच प्रभू श्रीराम हे एक आदर्श आदर्श पुत्र होते. त्यांनी आपल्या पित्याला म्हणजेच द राजा दशरथांना आणि आपले गुरु विश्वामित्र यांचे नेहमी पालन केले. तसेच प्रभू श्रीराम हे आदर्श पतीही होते. सीतेसोबत त्यांचे प्रेम आणि निष्ठा यांसारखे गुण होते. तसेच प्रभू श्रीराम हे एक आदर्श राजा पण होते. त्यांनी आपल्या राज्यात न्यायाचे राज्य केले आणि जनतेला सुख प्राप्त करून दिले आणि धर्माचेही पालन केले. त रामांनी नेहमी धर्माचे पालन केले म्हणून त्यांना मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम असे म्हटले जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि शेअरही नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन माहितीसह. धन्यवाद.